माझे माहेर ही माझी कविता संस्कृती या माझ्या कविता संग्रहातील. माझ्या माहेरात नाही जातीपातीचा जोर, माझ्या माहेरात नाही जातीपातीचा जोर. तिथे नांदे लोकशाही सारी समतावादी घर. तिथे नांदे लोकशाही सारी समतावादी घर. माझ्या माहेरात नाही कुणा वाईट व्यसन, माझ्या माहेरात नाही कुणा वाईट व्यसन. नांदती आनंदान साऱ्या भगिनी बंधुजन, नांदती आनंदान साऱ्या भगिनी बंधुजन. माझ्या माहेरात नाही कशाची शिवाशिव, माझ्या माहेरात नाही कशाची शिवाशिव. मानवता असे धर्म माणुसकी त्यांचे गाव, मानवता वसे धर्म माणुसकी त्यांचे गाव. माझ्या माहेरात असे साधू संताचे भवन, माझ्या माहेरात असे साधू संताचे भवन. नसे चुगली चहाडी सदा भजन कीर्तन, नसे चुगली चहाडी सदा भजन कीर्तन. माझ्या माहेरात राहती सुना जस्या मुली परी, माझ्या माहेरात राहती सुना जशा मुली परी. नशे कशाच बंधन सुखी आपुल्या संसारी, नसे कशाच बंधन सुखी आपुल्या संसारी. माझ्या माहेरात नाही जातीपातीचा जोर. माझ्या माहेरात नाही जातीपातीचा जोर. तिथे नांदे लोकशाही, सारी समतावादी घर. तिथे नांदे लोकशाही, सारी समतावादी घर. तिथे नांदे लोकशाही, सारी समतावादी घर.